मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागच्या दोन ते तीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की होमगार्ड भरतीचा न चुकता फॉर्म कशा प्रकारे भरायचा, ही या ठिकाणी वारंवार मी सूचना दिलेली होती. तरी देखील खूपच मुलांनी काही फॉर्म चुकलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये फॉर्म edit करता येईल की नाही, तो दुरुस्त कशा प्रकारे करायचा, संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, तुम्हाला जो होमगार्ड भरतीचा फॉर्म edit करण्याचा ऑप्शन आधीपासून दिलेला आहे, तर मुलांनी कमेंट्स केल्याच्या नंतर हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर मित्रांनो, होमगार्ड भरतीचा फॉर्म edit करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला क्रोमवरती जायचं आहे. बघू शकता, क्रोमवरती ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता होत आला होता त्यावेळेस क्रोमवरती आल्याच्या नंतर बघू शकता येथे तुम्हाला सर्च करायचं आहे महा एच जी. मी आधीपासून सांगत आलेलो आहे, येथे महा एच जी अशा प्रकारचं सर्च करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता सर्च केल्याच्या नंतर सर्च होऊन द्यायचं आहे. बघू शकता सर्वात पहिल्यांदा जी साईट दिसत आहे, सर्वात पहिल्यांदा जी वेबसाईट तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे, बघू शकता महाराष्ट्र, या ठिकाणी ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी होमगार्ड पदाची जाहिरात आहे ती या ठिकाणी ऑफिशियल ही वेबसाईट आहे, home guard D M S log in, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता जी पहिली वेबसाईट आहे तिच्यावरतीच मी क्लिक केलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता त्या वेबसाईटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल आणि एवढे या ठिकाणी होम हे वेग वेगवेगळे या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, तुम्हाला edit करण्यासाठी ज्याप्रमाणे तुम्ही अर्ज करण्यासाठी एच जी एनरोलमेंट या ऑप्शनवरती गेले होते त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी या, याच्यावरती सर्कल नेल्याच्या नंतर लगेच खालचे ऑप्शन ओपन होत आहे, परंतु मोबाईलवरती असे ओपन होणार नाही, लॅपटॉपवरती असे ओपन होतील. तर मित्रांनो, मोबाईलवरती तुम्हाला हा ऑप्शन टॅप करून धरायचा आहे. टॅप करून धरणे म्हणजे या ठिकाणी तो ऑप्शन टॅप करून दाबून धरायचा आहे, त्याच्यावरती असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला बघू शकता खाली यायचं आहे आणि सर्वात खाली जो ऑप्शन दिसत आहे एडिट एनरोलमेंट फॉर्म, बघू शकता सर्वात खालचा जो ऑप्शन आहे हा, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. बघू शकता त्याच्यावरती मी क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस या ठिकाणी ओपन होणार आहे. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज केला होता, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज केला होता तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. बघू शकता, ठीक आहे. आता मी या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये अर्ज केला होता त्याच्यामुळे नगर जिल्हा या ठिकाणी मी सिलेक्ट करत आहे. बघू शकता सिलेक्ट केला. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो आधार फॉर्म भरताना जो तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकला होता तो या ठिकाणी तुम्हाला पूर्ण टाकून घ्यायचा आहे. आणि इथे खाली जन्मतारीख, तुमची जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकून झाल्याच्या नंतर या, या सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्या, करायचं आहे. आता मी माझा इथे आधार कार्ड क्रमांक टाकून घेतो, जन्मतारीख टाकून घेतो आणि सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक करतो.
तर मित्रांनो, आता बघू शकता सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी जिल्हा तुम्हाला बदलता येणार नाही. त्याच्यानंतर जो तालुका आहे, झोन, समजा वेगवेगळे जे झोन असतील तुम्ही या ठिकाणी झोनवरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही झोन बदलू शकत आहात. त्याच्यानंतर इथे पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन देखील बदलू शकत आहात, इथे बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता, एक मिनिट, इथं थोडा साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे या ठिकाणी साईट हे, अ, जास्त ऑप्शन दाखवत नाही इथं. अ, माझ्याकडे नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर इथं तालु झोन म्हणजे इथं तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तुम्ही ज्या जवळचे शहर आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आणि इथं पोलीस स्टेशन त्या शहराच्या अंतर्गत प्रत्येक पोलीस ठाण्याचा जो तक्ता दिलेला आहे त्याच्यामध्ये त्याच्या अंतर्गत कोणते पोलीस स्टेशन येते ते येथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पूर्ण तुमचं नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव टाकायचं आहे. सर्वात पहिल्यांदा तुमचं आडनाव, तुमचं नाव आणि वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार कार्ड टाकण्याची इथं गरज नाही, कारण तुम्ही फॉर्म नवीन भरत नाही, तुम्ही एडिट करत आहात. आधार कार्ड ऑलरेडी तुम्हाला लॉग इनच्या वेळेस घेतला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परमनंट ॲड्रेस, तुमचा जो ॲड्रेस आहे ते इथे टाकायचा आहे. ईमेल I D टाकायचा आहे. इथे थोडं तुमची जन्मतारीख टाकायची आहे, जी तुम्ही आधी चुकलं वगैरे असेल. इथं उंची टाकायची आहे. त्याच्यानंतर इथं जेंडर मेल फिमेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं शिक्षण दहावी, बारावी, अ, ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट किती जे आहे ते टाकू शकता. फक्त दहावी पासवरती देखील तुम्ही हा फॉर्म भरू शकत आहात, त्याच्यामुळे दहावी पास असेल तर देखील तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. आता इथं प्रोफेशन, प्रोफेशन म्हणजे सध्या तुम्ही काय करता, तुम्हाला वेगवेगळे या ठिकाणी ऑप्शन येतील. जर तुम्ही काही करत नसाल सध्या तर ऑदर नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करू शकता. मोबाईल नंबर नावाचा इथं ऑप्शन आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर जे टेक्निकल संख्या किती आहे तुमच्याकडं, जे टेक्निकल अगोदर कागदपत्रे किती आहेत ते टाकायचे आहे तुम्हाला या ठिकाणी. त्याच्यानंतर आधी तुम्ही होमगार्ड होता की नाही, येस नो या ठिकाणी बघू शकता, नो करत आहे तर या ठिकाणी झोन देखील आता सिलेक्ट करायला तुम्हाला नंतर इथे येऊन जातील. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म एडिट करू शकत आहात, लक्षात घ्यायचं आहे. आणि एडिट करून झाल्याच्या ती माहिती बरोबर सगळी भरल्याच्या नंतर इथे बघू शकता कोपऱ्यामध्ये अपडेट, अपडेट तुम्ही अर्ज सुधारत आहात म्हणजे दुरुस्ती करत आहात, अपडेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला या ठिकाणी अपडेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जो ऑप्शन येईल पुढे तिथे या ठिकाणी जन्मतारीख आणि तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आणि तिथं या ठिकाणी सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून नवीन अर्जाची तुम्ही प्रिंट घ्यायची आहे. प्रिंट तुम्हाला लागणार आहे सुधारित अर्जाची, हे लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही अर्ज तुम्ही एडिट करू शकता, म्हणजे तुमचा जो भरलेला फॉर्म दुरुस्त करू शकत आहात. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि जो होमगार्ड भरतीसाठी स्पेशल टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.